ठाकरे गटाचे आमदार bhaskar jadhav यांना प्रत्युत्तर देण्यासाठी nilesh rane यांची आज शुक्रवारी सायंकाळी गुहागरमध्ये होत असलेली सभा चर्चेचा विषय ठरलेली असतानाच या सभेकडे जाण्यासाठी nilesh rane bhaskar jadhav यांच्या ऑफिसवरून जात असतानाच आज ठाकरे समर्थक म्हणजे bhaskar jadhav समर्थक भाजपच्या समर्थकांमध्ये जोरदार दगडफेक झाली. दगडफेक इतकी जोरात होती की दोन्ही गटाचे कार्यकर्ते रक्तबंबाळ झाले. त्यामुळे वातावरण तंग बनले आणि पोलिसांनी लाठीचार्ज केला. लाठीचार्ज केल्यानंतरही जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. त्यामुळे संपूर्ण वातावरण तंग बनले असून हा पूर्वनियोजित कट होता असा आरोप आमदार bhaskar jadhav यांनी केला असून सिंधुदुर्गचे आमदार वैभव नाईक हा पूर्वनियोजित कट होता असा आरोप केलेला आहे. दरम्यान वातावरण तंग असून nilesh rane यांच्या गाड्यांचा ताफा हा गुहागरकडे रवाना झालेला आहे. कार्यकर्त्यांच्या वाहनांचे नुकसान झाले असून आता bhaskar jadhav हे त्यांच्या संपर्क कार्यालयामध्ये बसून आहेत. शांतता बिघडवण्याचा हा प्रयत्न होत असून पोलिसांनी nilesh rane यांच्या गाड्यांच्या ताफ्याला या ठिकाणी जाण्यास परवानगी का दिली असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. भाजपचे कार्यकर्ते आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते अर्थात bhaskar jadhav यांचे समर्थक या दोघांमध्ये जोरदार बाचाबाची झाली आणि वातावरण तंग बनले. सध्या तणावपूर्ण शांतता आहे.